माई नणंदबाई आहे ना, हा माय प्रेम कशी सोडीन मी नणंदबाईचं? ते उत्तर माझी नणंदबाईंनी मला दिलं पाहिजे. जेव्हा वेगळे वेगळे चित्र करून समोरचे व्यक्ती माझ्यावर सांगत होते, मला बोलत होते आणि माझ्यावर बोट करू करू सांगत होते, तेव्हा नणंदबाई तू डोळ्यांनी कसे पाहिला ती वहिनीला आणि या सगळ्या महिलांना त्या गोष्टीचं उत्तर पाहिजे. जर माझ्या समोर एखादी बाई साधी सुधी बाईसाठी जर कोणी असे चित्र निर्माण करत असन, अरे गळा कापून बाजूनी ठेवीन, तिथपर्यंत सन्मान मी महिलांचा करते. तेव्हा का चुप बसली होती? या मतदारसंघामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांशिवाय जय गुरुदेव म्हटल्यानंतर कोणी घरातून बाहेर जात नाही. सकाळी आमची राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या नावाने होते आणि रात्र सुद्धा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या नावाने होते. जोडा आराखडा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या या मतदारसंघामध्ये आला. नणंदबाई किती डकारे घेतल्या तू ते सांग मला. या मतदारसंघाचे सगळे भक्त जेवढेही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना मानणारे भक्त आहे, जेवढे गुरुजींच्या तिवसा प्रॉपर शहरामध्ये गेल्या किती वर्षापासून पाण्याची समस्या आहे, किती वर्षापासून जर तुमचे नातेवाईक तिवसामध्ये राहत असेल ना शहरामध्ये, त्यांना फक्त विचारा की त्या शहरामध्ये पाण्याची समस्या गेल्या किती वर्षापासून आहे. आणि हे माझी नणंदबाई तेहतीस महिने कॅबिनेट मंत्री होती, तेव्हा कॅबिनेट मंत्री असताना सुद्धा तिवसा शहराला पाणी पाजू शकली नाही. पण यावेळी तिवसा मतदारसंघ तिला नक्की पाणी पाजन ना. पाणी पाजणार की नाही? पाणी पाजणार की नाही? या मतदारसंघामध्ये जेवढ्या महिला इथे बसलेल्या आहे, तेहतीस महिने माझी नणंदबाई महिला बाल कल्याणची कॅबिनेट मंत्री राहिली आहे. एकही आशा वर्कर, एकही अंगणवाडी, एकही आम व्यक्ती गटवाल्या ते एक लाडकी बहिणी तर अजिबात नाही ऐकायचं. शेतकऱ्यांच्या सगळ्यात मोठी अनाउन्समेंट आमचे राज्याचे देवेंद्र फडणवीसजींनी केली आहे. सव्वीस तारखेला जशी आमची सरकार बसली, सगळ्यात पहिला कॅबिनेटचा निर्णय म्हणजे आमचे शेतकऱ्यांची पूर्ण सात बारा कोरा करून देण्याचं शब्द आमच्या सरकारने आम्हाला दिलेला आहे. इस बार भारत माता की जय भी तिवसा में होगी और जो झंडे भगवे लहराने वो भी तिवसा मतदार संघ में बिना खौफ के, बिना कोई डर के. अरे इस खून में हर बूंद में भगवा है. और जिस दिन तेईस तारीख को हमारे राजेश भैया इस क्षेत्र के आमदार बनेंगे, त्यावेळी हा भगवा.